लॉकडाऊन नंतर जिल्ह्यात अडकलेले आठशे पन्नास परप्रांतीय कामगार नागरिक आज विशेष श्रमिक रेल्वेने उत्तर प्रदेशमधील लखनौला रवाना झाले. लॉकडाऊन झाल्यापासून हे मुंबई येथून आपापल्या गावी निघालेले परप्रांतीय नागरिकांना ट्रक डंपरमध्ये बसून पायी जीवघेणा प्रवास करून आपापल्या गावी निघाले होते. नाशिक शहर पोलिसांनी या नागरिकांना अडवून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेल्टर होममध्ये क्वारंटाईन केलं होतं. आज आठशे पन्नास लोकांना सकाळी नाशिक रोडवरून विशेष रेल्वेने त्यांना रवाना करण्यात आलं. शहरातील नाशिक पुणे रोड आनंदवली येथे मनपाच्या शाळासह इतरत्र ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य तपासणी करून क्वारंटाईन करून ठेवण्यात आलं होतं. केंद्र शासनाच्या मिळालेल्या आदेशानुसार शेल्टर होममधील नागरिकांना त्यांच्या राज्यात पाठवण्याचे आदेश प्राप्त झाल्याने आज राज्य सरकार आणि भारतीय रेल्वे यांच्या समन्वयाने ही श्रमिक रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. शाळकरी मुलांच्या बसमधून या नागरिकांना नाशिक रोड येथे आणण्यात आल्याने रेल्वे स्टेशनला छावणीचे स्वरूप आले होते. या सर्व लोकांची शेल्टरच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. तीन आठवड्यांच्या नंतर आपापल्या गावी जाण्यासाठी व्यवस्था करण्यात आल्याने सर्वांनी आनंद व्यक्त केला. शिवाय जाताना सर्व परप्रांतीय नागरिकांनी जय महाराष्ट्र म्हणत सरकारचे आभार मानले. यावेळी टाळ्या वाजवून सरकारचे अभिनंदन देखील करण्यात आले. तर जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनीही या परप्रांतीय कामगार नागरिकांना निरोप दिला. या सर्व नागरिकांची आरोग्य तपासणी केली असून त्यांनी त्यांच्या गावी सुखरूप जावे अशा शुभेच्छा दिल्या.
साडेआठशे उत्तर प्रदेशमधले आपले बांधव भगिनी जे आहेत यांच्यासाठी आज ही ट्रेन आपण सोडली आणि ते गेले आहेत. आता हे सगळे जे आहेत कोण नालासोपारा, कोण कल्याण, नेरूळ इकडून चालत आलेले होते, कोण लिंबू पाण्याचा व्यवसाय करत होता, कोण पावाची विक्री, दूध देण्याचं काम करत होता आणि हे सगळे चालत चालत खरं म्हणजे चालले होते. परंतु तिथे त्यांना इगतपुरीला, नाशिकला अडवल्यानंतर त्यांना मागचे एक दीड महिने जे आहेत आपण निवारा केंद्रामध्ये ठेवलं. त्यांना दोन वेळ जेवण आणि नाश्ता वगैरे सगळं दिला. त्याच्यानंतर आता जेव्हा ट्रेन सुटायला लागल्या त्यावेळेला आपण काल एक ट्रेन गेली भोपाळला, आज ही यू पीला गेलेली आहे. हे सगळे जे आहेत यांना प्रत्येकाला चेक केलेला आहे. त्यातले काही अडचणीचे सापडलेले आहेत त्यांना मागे ठेवलेलं आहे, परंतु बाकी सगळ्यांना चेक ठेवलं आहे करून आतमध्ये लांब लांब बसवलेलं आहे. दोन वेळचं जेवण दिलेलं आहे, त्यांना पाणी दिलेलं आहे. या अर्थात या सगळ्या कामासाठी कलेक्टर मांढरे आहेत, नागरे पाटील कमिशनर आहेत किंवा उपजिल्हाधिकारी आहेत, डी सी पी आहेत. यांनी खरं म्हणजे दीड दीड महिने यांना सगळ्यांना सांभाळलं. जाताना एवढं सगळं दुःख जरी असलं तरी त्यांच्या तोंडावर एक आनंद दिसत होता की ते आपल्या गावाला, आपल्या कुटुंबाकडे चाललेले आहेत. आणि मला मोठा अभिमान वाटला, आनंद वाटला की त्यांनी जाताना महाराष्ट्र सरकार की जय, जय महाराष्ट्र ठीक आहे, आता अडचणीतून बिचारे जात आहेत. जेव्हा हे सगळं संपेल त्यावेळेला परत एकदा सुरुवात होईल सगळे भारतातील लोक इकडे तिकडे जाण्याची. तोपर्यंत लॉकडाऊनमध्ये थांबावं लागेल. आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर हा कोरोना दूर होईल, नष्ट होईल आणि पुन्हा एकदा जे आहे ते वातावरण या भारतामध्ये तयार होईल, जगात तयार होईल, अशा अपेक्षा करू.
नाशिकमधून आज उत्तर प्रदेश लखनौ येथे जाण्यासाठी दुसरी रेल्वे गाडी रवाना करण्यात आली. साडेआठशे नागरिकांना घेऊन ही गाडी निघाली आहे. जाताना त्यांना पाण्याचे बॉटल्स, जेवणखाण, बिस्किट सर्व काही देऊन रवाना करण्यात आलं. रेल्वे सुटल्यावर या उत्तर प्रदेशातील मंडळींनी जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्र सरकार जिंदाबाद असा घोषणानाद केला. देश म्हणून आपण संकटाचा मुकाबला करू शकू याबद्दल आत्मविश्वास आज दुणावला. यावेळी पालकमंत्री छगन भुजबळ यांच्यासह जिल्हाधिकारी सूरज मांढरे, पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.